पाचोरा येथील पत्रकार संदीप महाजन यांच्यावर तेथील आमदार पाटील यांच्या समर्थकांनी भर रस्त्यात केलेल्या भ्याड हल्ल्यात पत्रकार महाजन गंभीर जखमी झाले होते. या घटनेने त्यांची खूप मानहानी होऊन त्यांच्यावर खूप मोठा मानसिक आघात झाला होता. आमदारांच्या विरोधातील बातमीचा राग मनात धरून असा भ्याड हल्ला केलेला होता. या घटनेचे राज्यभर पडसाद उमटले होते. पत्रकार संरक्षण कायदा आहे, परंतु स्थानिक पोलिसांनी त्याचा वापर न करता साधी कलमे लावली होती. त्यामुळे या कायद्याद्वारे कडक कारवाई होऊन जलदगती न्यायालयात ही केस चालवावी. जर पत्रकार संरक्षण कायद्याचा वापर होत नसेल तर याचा उपयोग काय? त्यामुळे जोपर्यंत याचा प्रभावी वापर होत नाही तोपर्यंत समाजातील गुंड प्रवृत्ती अशाच फोफावत राहतील, असे मत यावेळी शिरूर येथे झालेल्या आंदोलनावेळी अनेक पत्रकार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या कायद्याची प्रत जाळून राग व्यक्त करण्यात आला. या विषयाचे निवेदन शासकीय प्रतिनिधी म्हणून शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांना देण्यात आले. यावेळी अनेक संघटनांचे पदाधिकारी एकत्र आले होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पत्रकार संरक्षण कायद्याची मंजुरी शासनाने दिली. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये असो, आमचे जे पत्रकार बांधव काम करतात त्यांच्यावर वेळोवेळी विविध प्रकारचे समाजकंटक त्याच्यावर हल्ला होत असतो. आता नुकताच पाचोऱ्यामध्ये आमचे एक संदीप महाजन नावाचे एक पत्रकार आहेत, तर त्या ठिकाणी तिथले जे आमदार आहेत पाटील, त्यांनी प्रथम त्यांना फोनवर शिवीगाळ केली आणि शिवीगाळ केल्यानंतर त्यांच्या गुंडांनी त्यांना काही दिवसांनी बेदम मारहाण केली. बेदम मारहाण केल्यानंतर त्यांच्यावर फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल केला. वास्तविक आता एवढं मारहाण केल्यानंतर त्यांच्यावर परत पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. मात्र त्यावेळेस त्यांनी त्याची काही दखल घेतली नाही. तर दुसऱ्या दिवशी आमच्या शिरूर मराठी पत्रकार परिषदेचे आमचे एस एम देशमुख असो, राज्याचे आमचे अध्यक्ष पाबळे साहेब असो, यांनी तेथील एक समविचारी अकरा संघटनांना घेऊन राज्यपालांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना असं मागणी केली की बाबा एवढा मोठ्या पद्ध पद्धतीने अन्याय होत असताना त्या पाचोऱ्यामध्ये आमच्या पत्रकारच्या विरोधामध्ये फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. पत्रकार संरक्षण कायद्याचे कडक अंमलबजावणी त्यांनी करणं अपेक्षित होतं आणि त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र केला नाही. अशा पद्धतीने जर पत्रकार वारंवार हल्ले होत असतील आणि त्या पत्रकार संरक्षण कायद्याच्या आम्हाला जर त्याच्या त्याच्या अंमलबजावणी होत नसेल तर हा सगळ्या आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या पत्रकारांना एक प्रकारचा अन्याय आहे असं आम्हाला वाटतं आणि त्याचाच एक निषेध निषेध आणि पत्रकार संरक्षण कायद्याची इथून पुढे कडकपणे अंमलबजावणी व्हावी या दृष्टिकोनातून आमच्या महाराष्ट्रावर आम्ही आज या पत्रकार संरक्षण कायद्याच्या प्रतीची आम्ही आज होळी करत आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही शिरूर तहसील कार्यालयासमोर आज इथं उपस्थित राहिलो.